चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नवीन वर्षाची हीच तर खरी सुरुवात. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आणि हा संपूर्ण दिवस शुभ असतो. या दिवशी आपण काही वस्तूंची खरेदी करत असतो. सोने चांदी असेल, वाहन खरेदी असेल किंवा जमीन जमीन जी आहे तर तीसुद्धा या दिवशी खरेदी केली जाते, कारण हा अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. तसेच याच शुभ मुहूर्तावरती आपल्याला काही छोटे छोटे उपाय हे आपल्या घरामध्ये करायचे असतात, ज्यामुळे आपली जी काही गरिबी आहे, दरिद्रता आहे तर ती संपते किंवा आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे सुद्धा करायचे असतात. गुढी जी आहे तर ती या दिवशी प्रत्येक घरी उभारली जाते. गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशीच प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत तर ते सुद्धा चौदा वर्ष वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते, तेव्हा जनतेने गुढी उभारून त्यांचे स्वागत केले. अशी सुद्धा एक गुढीपाडवा साजरा करण्यामागे कथा आहे. चैत्र महिन्यापासूनच वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होत असते. वातावरणामध्ये बदल होत असतात. झाडांची जुनी पिकलेली पाने गळून झाडांना नवी पालवी जी आहे तर ती फुटत असते आणि त्याप्रमाणेच नवीन वर्षाचे स्वागतसुद्धा आपल्याला उत्साहाने करायचे असते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली, उपासना केली तर याचे फळसुद्धा आपल्याला निश्चितपणे मिळत असते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. योगायोगाने गुढीपाडवा हा मंगळवारीच आलेला आहे, तर असा हा जो योग आहे तर या योगावरती आपल्याला ही वस्तू अन्नपूर्णा देवीला नक्की अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजेच माता पार्वतीचे एक रूप आहे. एक वेळ अशी होती की पृथ्वीवरती अन्नधान्याचा तुटवडा निर्माण झाला आणि तेव्हा माता पार्वतीने अन्नपूर्णा देवीचे रूप धारण केले आणि अन्नपूर्णा देवीच्या कृपेनेच पृथ्वीवरील सर्व सजीवांची भूक जी आहे तर ती भूक भागली होती. अन्नपूर्णा देवीच्या कृपेनेच आजही आपल्याला जे अन्न मिळते तर ते तिच्या कृपेने मिळत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर वर्षभर घरामध्ये धनधान्याला कधीही कमी पडत नाही. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णेची कृपासुद्धा प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपल्याला ही वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून लवकर देवपूजा वगैरे आटोपायची आहे आणि यानंतर सूर्योदय झाल्यानंतर तुम्हाला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. आता गुढी जी आहे तर ती आपण उभारत असतो. गुढीसाठी आपण बऱ्याच वस्तूसुद्धा वापरत असतो आणि गुढी सांगते की मी जशी उंच आहे तर तसेच यश तुम्हाला मिळो आणि यशाचे प्रतीक म्हणून आपण गुढीवरती कलश जो आहे तर तो ठेवत असतो. आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंब आपण बांधत असतो. मांगल्याचे प्रतीक म्हणून गुढीला फुलांचा हार घातला जातो. माधुर्याचे प्रतीक म्हणून साखरमाळ तर समृद्धीचे प्रतीक म्हणून काठपदराची साडी ही गुढीला बांधली जाते. सामर्थ्याचे प्रतीक म्हणूनच आपण गुढीसाठी वेळूची काठी वापरत असतो. तसेच सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू आणि स्थैर्याचे प प्रतीक म्हणून आपण पाटावरती गुढी उभी करत असतो. म्हणजे स्थैर्याचे प्रतीक हे पाट असते आणि अशा प्रकारे आपण या दिवशी गुढी जी आहे तर ती उभी करत असतो. आणि गुढी उभी करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण करायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला बघा, एक प्लेट घ्यायची आहे. एक प्लेट घेताना ती प्लेट थोडीशी मोठी असावी. यामध्ये बरोबर मध्यभागी आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि आपल्या अनामिकेने म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्ही ज्या वाटीमध्ये अन्नपूर्णा ठेवलेली आहे बघा, अन्नपूर्णा देवी आपण नेहमी एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्या तांदळामध्ये ठेवत असतो. तर ज्या वाटीमध्ये तुम्ही अन्नपूर्णा ठेवलेली आहे तर या स्वस्तिक वरती आपल्याला बरोबर मध्यभागी ही जी अन्नपूर्णा ठेवलेली वाटी आहे तर ती वाटी आपल्याला ठेवायची आहे. यानंतर आपल्याला या अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमच्या हाताच्या पाची बोटांचा वापर करून अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता तुम्ही या वस्तूंमध्ये कोणती वस्तू अर्पण करू शकता तर तुम्हाला घ्यायची आहे ते म्हणजे तांदूळ म्हणजे अक्षता. तर हे तुटके फुटके किडलेले तांदूळ नसावेत, अखंड असावेत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपल्या हाताने आपल्याला अन्नपूर्णा मातेला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला अक्षता अर्चन करायचं आहे. अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येईपर्यंत आपल्याला हे अर्पण करायचे आहेत. आता हे तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी खालची प्लेट आहे ज्यामध्ये आपण स्वस्तिक काढलेला आहे तर यामध्ये सुद्धा काही तांदूळ पडतील तर ते तसेच असू द्या. यानंतर म्हणजे तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर आपण ज्या वाटीमध्ये अन्नपूर्णा ठेवलेली आहे तर ती वाटी आपल्याला उचलायची आहे आणि स्वयंपाकघरामध्ये आपल्याला अशा एका बाजूला ठेवायची आहे किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे की बाहेरची व्यक्ती जर तुमच्या घरी आली तर अन्नपूर्णा दिसणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. आता आपण जे तांदूळ अर्पण केले त्याऐवजी तुम्ही धनेसुद्धा अर्पण करू शकता किंवा तुम्ही कोणतंही धान्य अर्पण करू शकता. तुमच्या घरामध्ये गहू असतील तर तुम्ही गहू अर्पण करू शकता. तसेच तुम्ही कुंकुमार्चन म्हणजे कुंकूसुद्धा अन्नपूर्णा मातेला अर्पण करू शकता. कोणतंही धान्य अर्पण करा, कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णेला स्वयंपाकघरामध्ये एक दिवस ठेवायचा आहे. तुम्ही जर दररोज जर अन्नपूर्णा स्वयंपाकघरामध्ये ठेवत असाल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी अशा ठिकाणी ठेवायची आहे की जी कोणाला दिसणार नाही. आणि यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे बघा, तर दुसऱ्या दिवशी आपण जे तांदूळ अर्पण केलेले आहेत अन्नपूर्णेला, तर या तांदळातील थोडेसे तांदूळ तुम्ही पाच, सात किंवा अकरा तांदूळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. उरलेले तांदूळ तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरले तरी चालेल, त्याचा एखादा गोडाचा भात जरी बनवला तरीसुद्धा चालेल. आणि आपण अगोदर जी मोठी प्लेट घेतलेली होती ज्यामध्ये आपण स्वस्तिक काढलेलं होतं, तर त्यामध्ये जे तांदूळ पडलेले आहेत ते सुद्धा तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता किंवा पक्ष्यांना खायला घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं आहे ते म्हणजे अक्षतार्चन, म्हणजे तांदूळ अर्पण करायचे आहेत किंवा तुम्ही कोणतंही धान्यसुद्धा अर्पण करू शकता. हे धान्य अर्पण करताना किंवा तांदूळ अर्पण करताना श्री अन्नपूर्णा नमो नमः, श्री अन्नपूर्णा नमो नमः किंवा अन्नपूर्णा माता की जय, तर असं म्हणत तुम्ही हे धान्य अर्पण करू शकता.